Daryapur नगरपालिका निवडणुकीत काँग्रेसच्या मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांच्या प्रचाराने जोरदार गती पकडली आहे. शहरात पंचवीस पैकी सर्वच वार्डांमध्ये काँग्रेसचा पंजा ठळकपणे दिसत असून नागरिकांमध्ये बदलाची उचलपाचल जाणवत आहे. सहकार नेते सुधाकर पाटील भारसाकडे यांनी सिटी न्यूजशी खास बोलताना सांगितले की दर्यापूरकरांनी या निवडणुकीत काँग्रेसला स्पष्ट पाठिंबा देण्याचा निर्धार केला आहे.
दर्यापूर नगरपालिका निवडणुकीत काँग्रेसकडून मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांना उमेदवारी जाहीर होताच शहरात काँग्रेसची तत्परता वाढलेली पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रभागनिहाय जनसंपर्क करत असून घराघरात जाऊन मंदाकिनी यांच्या विकासाच्या दृष्टिकोनाची माहिती देत आहेत. सहकार क्षेत्रात राज्यभरात ओळख असलेले सुधाकर भारसाकडे स्वतः प्रचार मोहिमेत उतरले आहेत. त्यांच्या सहकार नेटवर्कमुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, खरेदी विक्री संघाचे संचालक आणि शेकडो कार्यकर्ते दररोज रस्त्यावर उतरून प्रचार करीत आहेत. मंदाकिनी भारसाकडे यांना मिळणारा पाठिंबा दिवसेंदिवस वाढत असून काँग्रेसच्या गटात मोठी चळवळ निर्माण झाली आहे. सिटी न्यूजशी बोलताना सुधाकर भारसाकडे यांनी सांगितले की दर्यापूर शहराचा विकास, महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि सहकार पद्धतीने प्रशासन चालवण्याची क्षमता मंदाकिनी ताईंकडे आहे. म्हणूनच संपूर्ण सहकार बांधव आणि काँग्रेस एक दिलाने त्यांच्यासोबत उभा आहे. पुढे ते म्हणाले, दर्यापुरात आम्ही कायमच्या विकासाला प्राधान्य दिलं. खासदार बळवंत वानखडे असो किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन लवटे, दर्यापूरचा विकास होईल यासाठी आम्ही एक भूमिका निभावली आहे. आता जनता नगराध्यक्ष पदासाठी योग्य व्यक्तीची निवड करेल. या प्रचार मोहिमेमुळे दर्यापूर राजकारणात उत्सुकता वाढली असून काँग्रेसचा उमेदवार या निवडणुकीत ताकदीचा प्रतिस्पर्धी ठरणार हे स्पष्ट दिसतंय.
मी मंदाकिनी सुधाकरराव भारसाकडे. मी दर्यापूर दर्यापुरांच्या सर्वांगीण विकासाकरिता महिलांचे प्रश्न सोडणार. काँग्रेसच्या काँग्रेस पंजाला मत द्यावे, विकासाला मत द्यावे.